हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mom and me. तर आज आहे गणपती बाप्पाचा विसर्जनाचा दिवस. ते 10 दिवस कसे गेले ते कळालेच नाही, नाही का? सकाळची सगळी धावपळ, स्वयंपाक, नैवेद्य, पूजा, Aarti याच्यामध्ये एवढी धावपळ झाली की बस. आणि आला तो टाईम की गणपती बाप्पा विसर्जनाचा टाईम. आणि मनात असं वाटत होतं की बाप्पा अजून 2-3 दिवस तरी पाहिजे होते ना. ते 10 दिवस इतके पटापट गेले ना. रोज सकाळी आणि संध्याकाळी पूजा करा, Aarti करा, नैवेद्य, प्रसाद काय दाखवायचा नवीन नवीन, या सगळ्यामध्ये खरंच खूप मग्न होतो. आणि आता चेन पडत नाही मनाला, खरंच असं झालं आहे. आणि नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर आम्ही गणपती बाप्पाला आलो इकडे मिरवणुकीमध्ये घेऊन. आमच्या जळगावची सगळ्यात मोठी मिरवणूक असते जळगाव महानगरपालिकेची, आणि सगळ्यात आधी असतो मानाचा गणपती. आणि ह्या मानाचा गणपती जेव्हा येतो चौकामध्ये, तर तेव्हा आम्ही आमचा गणपती बाप्पा इथे घेऊन येतो. आणि मग नंतर तर इथे Aarti कोणाच्या हाताने होते माहिती आहे का? तर Aarti होते कलेक्टर, SP आणि तहसीलदार आणि महानगरपालिकेचे अधिकारी यांच्या सगळ्यांच्या हाताने मिळून होते तिथे महाआरती. आणि आज इतकं कडक ऊन होतं ना की बस, बापरे. आता जवळजवळ 1-1.5 वाजलेला आहे आणि कडाक्याचं ऊन पडलेलं, अगदी जळगावचं ऊन म्हटलं म्हणजे अगदी भयानक. आणि एवढ्या उन्हामध्ये आम्ही थोडा व्हिडिओ फोटोशूट केला आणि मग आता म्हटलं काय करावं, आता एवढ्या कडक उन्हातून आपण सावलीत कुठेतरी थांबूया. तर पाहिलं तर तिथे बंदोबस्त असा भरपूर होता, कारण मिरवणूक म्हटलं म्हणजे बंदोबस्त हा असतोच. कुठे काही गैरव्यवहार गैरवर्तन व्हायला नको म्हणून, कुठे काही प्रॉब्लेम यायला नको. आणि भरपूर असे पोलिस वगैरे आलेले आहेत, भरपूर गाड्या पण आहेत आणि सिक्युरिटी जबरदस्त आहे खूपच. तर आम्ही सगळी गंमत वगैरे बघितली. त्याच्यानंतर इथे चालू आहे पुढे गाडीच्या पुढे ढोल वाजवणे, Lezhim खेळणे, भरपूर असे डान्स. आणि प्रत्येक मिरवणुकीच्या पुढे Lezhim dance, मिरवणूक हे खूप छान असतंच. आणि एवढी भयानक कडाक्याचं ऊन होतं, मग आता काय करायचं म्हणून आम्ही आता एका सावलीमध्ये येऊन उभं राहिलो आहोत गंमत बघण्यासाठी, कारण कलेक्टर वगैरे ते यायचे बाकी होते आणि सगळे त्यांची वाट बघत होते आरतीसाठी. म्हटलं मग एवढा वेळ आपण एवढ्या कडक उन्हामध्ये नाही थांबू शकत. मग आम्ही सावलीला थोडंसं थांबलो आणि मग नंतर मी केलं हे सगळं फोटोशूट, व्हिडिओशूट. आणि आमच्या आजूबाजूचे भरपूर आमच्या शेजारीसुद्धा महानगरपालिकेची ही गाडी आली की त्यातच आपले गणपती बाप्पाला बसवतात आणि मग त्या मानाच्या गणपतीबरोबर बसवायचं हे सगळ्यांचाच अगदी हेच असतं मनापासून इच्छा की हा पहिला जो मानाचा गणपती येतो त्यातच आपण बसूया म्हणून आम्ही सगळेजण आमच्या शेजाऱ्यांसहित इथे घेऊन आलो आहोत गणपती बाप्पाला आणि सगळे आम्ही सावलीमध्ये उभे आहोत. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत म्हणत सगळेजण येतात.
किती बंदोबस्त केला त्यांनी. विचारा का
एवढा वाटला त्याचा पोरगा असून पण ते एवढं असेल.
जिल्हा पोलीस अधीक्षक आदरणीय डॉक्टर रेड्डीजी व महानगरपालिकेचे आमचे प्रशासक अधिकारी तथा आयुक्त आदरणीय
काय झालं?
डेरे साहेब, चाटे साहेब, वानखेडे साहेब, सोनगेरे साहेब, मनीष आंबेडकर साहेब या मान्यवरांच्या हस्ते लालशा बाबांचं दर्ग्याला चादर करण्यात आलेली आहे. आता आपल्या लाडक्या बाप्पाला आपण जिल्हाधिकारी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आरती होईल.
तू नाही म्हटलं का?
मी तेव्हा बोलली ना नाही म्हणून.
बहिण बोलतेच ना.
मागच्या वेळेस खूप फाईट आहे.
मान्यवरांच्या शुभ हस्ते आपल्या लाडक्या बाप्पाला आपण अभिवादन करत आहोत, नतमस्तक होत आहोत.
गणपती बाप्पा मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. हा तेच. ऊन कडक आहे आज, चटके लागत आहे. हात उन्हात आहे तरी चटके.
आरतीला सुरुवात होत आहे.
फोन गरम
जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय प्रसाद साहेब, SP साहेब रेड्डीजी, साठे साहेब,
बाहेर निघून Aarti नाही करू शकत.
आरती संपत आणि पुढे येत.
आयुक्त साहेब आदरणीय डेरे साहेब यांच्या शुभ हस्ते गणपती बाप्पाची आरती होते आहे.
कलेक्टर, SP यांच्या सगळ्यांच्या हाताने सुरू झाली आहे महाआरती. आणि अक्षरशः आज जबरदस्त असं कडक ऊन होतं आणि एवढ्या कडक उन्हामध्ये सुद्धा सगळे अधिकारी सुद्धा उभे आहेत बाप्पांसाठी खास. तर बंदोबस्त असा जबरदस्त आहे. आणि Aarti झाल्यानंतर हे सगळे पदाधिकारी जे आहेत तर ते सगळे स्टेजवर थांबतात आणि सगळ्यांचा होतो सत्कार. अक्षरशः जे SP आहेत त्यांच्या हाताला Aarti करताना चटकाही लागला.
नगरपालिका या मानाचा गणपती या नगरपालिकेने आमच्या गेल्या 10 दिवसापूर्वी मनोभावे पूजा केली. आमच्या अतिथी घरी आले होते आणि विशेषतः म्हणजे अतिक्रमण विभागानं खूप मेहनत घेतली, म्हणून या ठिकाणी संजय भाऊ सोनवणे यांचं स्वागत या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. संजय ठाकूर त्यांचं महानगरपालिकेच्या वतीनं पुनश्च अजून हार्दिक स्वागत.